नमस्कार मंडळी, कसे आहात? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे divine मॅजिकल पॉवर. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण साजरे केले जातात. श्रावणातील असाच एक सण म्हणजे नागपंचमी. तुम्हाला माहित आहे का नागपंचमीचा सण का आणि कसा साजरा केला जातो? तर आज आपण जाणून घेणार आहोत नागपंचमी या खास सणाबद्दल, जो संपूर्ण भारतात अत्यंत श्रद्धेने साजरा केला जातो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. सर्वप्रथम नागपंचमी म्हणजे काय याबद्दल आपण आधी जाणून घेऊया. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला साजरा केला जातो. हा सण मुख्यतः सर्पदेवतेच्या पूजेच्या निमित्ताने साजरा केला जातो. हिंदू धर्मात सर्पदेवतेला विशेष महत्त्व आहे आणि नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवतेची पूजा केली जाते. पण कोणत्या नागदेवतेची पूजा केली जाते तुम्हाला माहित असेल तर पटकन कमेंट करून सांगा आणि कोणाला माहित नसेल काही हरकत नाही, ते देखील आपण आज जाणून घेणार आहोत. अनंत नाग सर्वश्रेष्ठ नागांपैकी एक मानला जातो. त्याची पूजा केल्याने अनंत सुख आणि समृद्धी प्राप्त होते. वासुकी नाग हे शिवाच्या गळ्यातील हार आहे. वासुकीची पूजा केल्याने भगवान शंकराचे आशीर्वाद मिळतात. शेषनाग हे विष्णूच्या शयनासाठी आधार आहेत. शेषनागाची पूजा केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनातील अडचणी दूर होतात. तक्षक नाग अत्यंत शक्तिशाली आणि पूजनीय आहे. तक्षकाची पूजा केल्याने सर्पदंशाचा त्रास होत नाही आणि जीवनात सुरक्षा प्राप्त होते. कार्कटोक नागाची पूजा केल्याने शत्रूंच्या त्रासापासून मुक्ती मिळते आणि जीवनात शांती लाभते. पिंगल नागाची पूजा केल्याने आरोग्य चांगले राहते आणि रोग व्याधी दूर होतात. पद्मनाभ नागाची पूजा केल्याने धनधान्याची प्राप्ती होते आणि घरात संपन्नता येते. कुलिक नागाची पूजा केल्याने संतती सुख मिळते आणि कुटुंबात आनंद नांदते. कंबल नागाची पूजा केल्याने ज्ञानाची प्राप्ती होते. अश्वतर नागाची पूजा केल्याने आयुष्य दीर्घ आणि सुखमय होते. आता आपण जाणून घेऊया नागपंचमीच्या पूजेचे महत्त्व. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करून त्यांना दूध, फळं, फुले आणि नैवेद्य अर्पण केले जाते. असे मानले जाते की या दिवशी सर्पांना दूध पाजले की त्यांचा कोप टळतो आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवनात समृद्धी येते. तसेच या दिवशी सर्पांना खड्ड्यात किंवा बिळात दूध सोडण्याची प्रथा आहे. आता जाणून घेऊया नागपंचमीची पूजा कशी करावी.
सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. घरातील देवाऱ्यात नागदेवतेची प्रतिमा किंवा चित्र ठेवावे. पूजेच्या ठिकाणी स्वच्छता करून रांगोळी काढावी. नागदेवतेच्या पूजेसाठी दूध, फळे, फुले, अक्षता, हळदी कुंकू आणि नैवेद्याची तयारी करावी. नागदेवतेची प्रतिमा ठेवून तिला दूध अर्पण करावे. नागदेवतेला हळद कुंकू अक्षता लावून फुले वाहावीत. आरती करावी आणि त्यांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करावी. नागपंचमीची कथा वाचून किंवा ऐकून ती आपल्या मनात रुजवावी. आता आपण जाणून घेणार आहोत नागपंचमीची कथा. एकदा एक शेतकरी आपल्या शेतात काम करत असताना त्यांनी एका नागाला बघितले. त्या भीतीने त्यांनी त्या नागाला मारले. त्यामुळे त्या नागदेवतेला राग आला आणि त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. त्यानंतर त्या शेतकऱ्याने नागदेवतेची क्षमा मागितली आणि व्रत केला आणि त्याच्या कुटुंबाचा त्रास दूर झाला. यामुळे नागपंचमीच्या दिवशी सर्पांची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. आता आपण ऐकणार आहोत श्रीकृष्ण आणि कालिया नागाची कथा. श्रीकृष्णाचा जन्म मथुरेत झाला होता आणि तो लहानाचा मोठा वृंदावनात झाला. आपल्या बालपणात श्रीकृष्णाने अनेक अद्भुत लीला केल्या. त्यापैकी एक कालिया नागाची कथा. वृंदावनातील यमुना नदीत कालिया नावाचा एक विषारी नाग राहत होता. त्याच्या विषारी प्रभावामुळे नदीचे पाणी दूषित झाले होते आणि त्याच्या विषामुळे अनेक लोक आणि जनावरे मरत होती. वृंदावनातील लोक या नागामुळे अत्यंत त्रस्त झाले होते. एकदा श्रीकृष्ण आपल्या मित्रांसह यमुना नदीजवळ खेळत असताना त्यांना या विषारी पाण्याचे कारण समजले. त्याने यमुनात उडी मारली आणि या कालिया नागाच्या बिळात प्रवेश केला. कालिया नागाने श्रीकृष्णांवर हल्ला केला, पण श्रीकृष्णाने आपल्या अद्भुत लीलाने त्याचा सामना केला. श्रीकृष्णाने कालिया नागाच्या फणावर नृत्य केले आणि त्याला पराजित केले. कालिया नागांच्या पत्नींनी श्रीकृष्णाला प्रार्थना करून त्यांच्या पतीला सोडवा अशी विनंती केली. श्रीकृष्णाने त्याला दयाळूपणाने माफ केले आणि कालिया नागाला दुसरीकडे जाण्यास सांगितले. कालिया नागाने श्रीकृष्णाच्या आदेशाचे पालन केले आणि यमुना नदी पुन्हा स्वच्छ आणि सुरक्षित झाली. तर अशी ही श्रीकृष्ण आणि कालिया नागाची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आता आपण ब्रह्मदेव आणि नागपंचमीची कथा ऐकूया. एकदा सृष्टी निर्माण करणारे ब्रह्मदेव ध्यानस्थ होते. ध्यानात त्यांना एक दृष्टांत दिसला की पृथ्वीवर एक महान विपत्ती येणार आहे, ज्यामुळे सर्पवंशाचा संपूर्ण नाश होणार आहे. हे पाहून ब्रह्मदेव अत्यंत चिंताग्रस्त झाले आणि त्यांनी सृष्टीच्या रक्षणासाठी उपाय शोधण्याचा निर्णय घेतला.
त्यावेळी पृथ्वीवर अनेक सर्पांचा नाश होत होता आणि लोक सर्पांना मारून टाकत होते. ब्रह्मदेवाने या समस्येचे निराकरण करण्यासाठी एक योजना तयार केली. त्यांनी लोकांना सांगितले की नागपंचमीच्या दिवशी सर्पांची पूजा केली जावी, जेणेकरून सर्पांचा कोप टळेल आणि ते आपल्याला हानी पोहोचवणार नाहीत. ब्रह्मदेवाने सर्पांना देखील आशीर्वाद दिला की ज्यांनी नागपंचमीच्या दिवशी त्यांची पूजा केली त्यांना सर्पांचा त्रास होणार नाही. त्यानंतर लोकांनी नागपंचमीच्या दिवशी सर्पांची पूजा करण्यास सुरुवात केली आणि सर्पांची संख्या पुन्हा वाढू लागली. यामुळे सृष्टीतील सर्पांचे महत्त्व आणि त्यांचे रक्षण करण्याची गरज लोकांना समजली. तर मित्रांनो, तुमच्याकडे नागपंचमी कशी साजरी करतात आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील मला कमेंट करून सांगा. अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.